ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकारला जाग यावं, काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील. अंकली पूल येथील अलमट्टी धरणाची उंची वाढ होऊ नये यासाठी दत्त साखर कारखान्याचे गणपतराव पाटील यांनी चक्काजाम आंदोलनाचं आयोजन केलं. आंदोलनाच्या वेळी बोलताना पाटील यांनी म्हटले, अलमट्टी धरणाची उंची वाढ होऊ नये यासाठी खंबीरपणे सरकारचा पाठपुरावा करावा लागेल. यासाठी सर्वजण एकत्र येऊन हे आंदोलन यशस्वी करावं. पाटील यांनी सरकारला जाग करण्याची मागणी केली आणि सांगितलं की धरणाच्या उंचीवाढीमुळे स्थानिक शेतकऱ्यांना मोठा धोका निर्माण होईल. यावेळी अनेक शेतकरी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
आणि समोर असलेले सर्व नागरिक बंधू आणि भगिनीनो, खरं म्हणजे अलमट्टीचं धरणाची उंची वाढवली तर काय परिणाम होणार आहे हे सर्वांनी आता सांगितलेलं आहे. त्यासाठी मी काही फार नाही बोलता, आपण सर्वांनी अलमट्टीचं धरण होऊ नये यासाठी खंबीरपणानं त्यांचे पाठपुरावा करून सरकारला जागा करून अलमट्टीची धरणाची उंची वाढवणे न वाढवता आपल्याला पाणी मिळेल कसं.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.